घरातील छुपे विरोधक समजले भाऊ भाजपामध्ये जयंत पाटील यांचा संताप पाहायला मिळतोय. विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाविरोधात काम शेकापच्या जयंत पाटील यांनी पंडित पाटील यांच्यावरती आरोप केलाय. उघड विरोधक चांगला पण घरातील छुपा विरोधक बरोबर नसतो. आज आमच्यात राहून आमच्या विरोधात कोण होतं हे आम्हाला समजलं, ही चांगली गोष्ट असल्याचं शेकाप सरचिटणीस जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे.
कार्यकर्ते आपले नेते घडवतायत, निर्माण करतात आणि त्याचा पाठपुरावा सातत्याने होत असतो. मला वाटत नाहीये हा धक्का बिक्का नाही. या लोकांनी लोक विधानसभेला आमच्या विरोधात काम केलं, तुम्हाला सगळं माहिती आहे. तुम्ही बघत होता, सगळं ऐकत होतात, टिपत होतात, कोण कुठे आतून फिरतोय, रात्री कोण फिरतोय हे बघत होतात. त्याचं उत्तर आम्हाला मिळालेलं आहे. आमच्या दृष्टीने आजचा दिवस आम्हाला चांगला आहे की आम्हाला आमच्यामध्ये राहून आमचे विरोधक, उघड विरोधक चांगला, पण घरातला छुपा विरोधक बरोबर नसतो. तो आता उघड झाल्यामुळे आम्हाला त्यातला काही प्रॉब्लेम वाटत नाही असं माझं म्हणणं आहे.